लाडक्या बहिणीसाठी अतिशय कडक नियम लागू. आता हे कागदपत्र जर जमा केले नाही तर पैसे बंद होणार. लाडकी बहीण योजनेचा नवीन जी आर आला आहे, ज्यामध्ये केवायसी ची तारीख वाढवली आहे. पण अंगणवाडी सेविकांकडे एक कागदपत्र जमा करायला या जी आर मध्ये सांगितलं आहे. ज्या बहिणी हे कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करणार नाहीत त्यांचा लाभ इथून पुढे बंद होणार, अशी माहिती या जी आर मध्ये दिली आहे. पहा, पूर्वी सरसगट सगळ्या बहिणींना लाभ यायचा, सगळ्या बहिणींचे हप्ते जमा व्हायचे, पण आता या कागदपत्राशिवाय कुठलाही हप्ता जमा होणार नाही. तसेच लाडक्या बहिणीसाठी चार नवे नियम लागू करण्यात आले. चार नव्या नियमानुसारच आता पैशांचं वितरण होणार आहे. त्यामुळे ज्या बहिणी या चार नियमात बसतील, ज्या बहिणी हे एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करतील त्यांचाच लाभ आता सुरू राहणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल रात्री झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत केवायसी ची आकडेवारी चेक केली. त्या केवायसी मध्ये असं लक्षात आलं की निम्म्याहून अधिक महिलांची केवायसी झालेली नाहीये आणि ज्यांची केवायसी झाली आहे त्या महिलांनी केवायसी मध्ये असंख्य चुका केल्या आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी केवायसी केली त्या सगळ्या महिलांचे पैसे आता बंद होणार. तसेच ज्यांची केवायसी करायची राहिली आहे त्यांच्यासाठी देखील एक अर्जंट सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आता ज्या महिला या चार नियमांचं पालन करणार नाही, हे एक कागदपत्र स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले ते देणार नाही, त्यांचे सगळे पैसे बंद होणार आणि मागचेही पैसे वसूल दिले जाणार. सरकारने अतिशय कडक आणि टोकाचा निर्णय महिलांविषयी घेतलाय, कारण की सरकारच्या लक्षात आलं की बऱ्याचशा महिलांकडे भरपूर सारे पैसे आहेत, त्यांच्या घरात चार पाच ठिकाणाहून पैसे येतात, सगळेजण कामाला आहेत, चार चाकी गाड्या आहेत, परिस्थिती एकदम चांगली आहे, तरी देखील लाभ घेत आहेत. सरकारने अतिशय गुपचूप आणि काल पडताळणीचा रिपोर्ट घेतलाय, पडताळणी केली आहे. त्या पडताळणीमध्ये बऱ्याचशा महिलांचे बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या. त्यामुळे सरकारने एक कागदपत्र महिलांना जमा करायला सांगितलं आहे. आता हे जर कागदपत्र नसेल तर तुम्हाला इथून पुढचा कोणताही हप्ता जमा होणार नाही. सरकारने आता दोन हप्ते देण्याची तयारी सुरू केली असून महिलांना पंचवीस हजार रुपयांचं विशेष अनुदान देण्याचीही तयारी केली आहे. पण हे एक कागदपत्र जर दिलं नाही तर कोणतेही लाभ आता इथून पुढे देऊ नका, असे आदेश स्वतः महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारने कोणतं कागदपत्र जमा करायला लावलं आहे, कोणते चार नियम लागू केले आहेत, कोणत्या लाडक्या बहिणी पडताळणीमध्ये बाहेर निघाल्या आहेत, केवायसी साठी काय नवीन प्रक्रिया लावली आहे, केवायसी केलेल्या बहिणींची कोणत्या लाडक्या बहिणींच्या लाभ आता बंद होणार आहेत, सगळं सविस्तर आता व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला तुमचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहावा असं वाटत असेल, तुम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याला यावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण की तुम्ही हा जर व्हिडिओ बंद केला तर ही तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असेल. कारण की जी आर नुसार अतिशय अचूक माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे, ज्यामुळे तुमचं लाडकी बहीण योजनेचं भविष्य ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पहा, सरकारने लाडक्या बहिणींसाठी नवीन नियमांची एक कात्री लावली आहे. चार नियम सरकारने लागू केले आहेत आणि कालच्या जी आर मध्ये सरकारने एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांना जमा करण्यासाठी महिलांना सांगितलं आहे. पहा, पूर्वी महिलांना सरसकट सगळ्या महिलांना पैसे यायचे, सगळ्या जिल्ह्यात पैसे यायचे, पण सरकारने यावेळेस वेगळी वितरण प्रणाली तयार केली आहे.
गुपित पद्धतीने एक तपासणी केली. त्या तपासणीमध्ये असंख्य महिला अशा सापडल्या की ज्या अपात्र आहेत आणि तरी देखील लाभ घेतात. त्यामुळे अशा महिलांना बाहेर काढण्यासाठी चार नव्या नियमांची चाळणी लावली आहे. या चार नियमांच्या चाळणीतून ज्या महिला बाहेर पडतील, या महिला एक कागदपत्र जमा करतील, त्यांनाच पैसे द्या असे आदेश स्वतः अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. लाडक्या बहिणींच्या निधीमध्ये सरकारचे भरपूर सारे पैसे जात होते. सरकारला असंख्य पैसा हा महिलांना वाटावा लागत होता आणि हाच पैसा कंट्रोलमध्ये आणण्यासाठी सरकारने आता महिलांची संख्या कमी करण्याचं ठरवलं आहे. महिलांची संख्या प्रचंड वाढली होती. महिला जेवढ्या सुरुवातीला होत्या तेवढ्या सगळ्या महिलांना आज आतापर्यंत पैसे दिले गेले. पण आता सरकारने वेगळीच चार नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आणि पात्रता सिद्ध करण्यासाठी एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांना देण्याचं सांगितलं आहे. आता टप्प्याटप्प्याने आपण सगळ्यात आधी कोणते चार नियम सरकारने लागू केले आहेत, कशा पद्धतीचे हे नियम आहेत ते आपण सगळ्यात आधी जाणून घेणार आणि त्यानंतर कागदपत्र कशा पद्धतीने जमा करायचे आहेत, कशा पद्धतीने कागदपत्र कुठून काढून आणायचे, जमा करायचे, लाभ सुरू ठेवण्यासाठी कशा पद्धतीने नियमांचं पालन करायचं, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण नियम जाणून घेतोय. आता पहा, सरकारने चार नियम सांगितले आहे. आता हे चार नियम कोणते आणि कागदपत्र कोणतं सगळं सविस्तर सांगतो. सगळ्यात आधी चार नियम पाहूयात. तर पहा, या चार नियमांमधला पहिला नियम असा आहे की ज्यामध्ये जवळपास सत्तर टक्के महिलां महिला अडकणार आहेत. पहिला नियम हा आधार कार्डच्या संदर्भात असल्यामुळे आधार कार्ड प्रत्येक महिलेकडे आहे आणि आधार कार्डवरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होत आहे. त्यामुळेच आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा असेल तर पहिला नियम तुम्हाला लागू पडणार आहे. दुसरा नियम हा अशा महिलांसाठी आहे की ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे. पहा, आता रेशन कार्ड हे प्रत्येक घरामध्ये असतात. मग आता तुमचं रेशन कार्ड पिवळा असेल की श्री असेल तर तुमच्यासाठी दुसरा नियम आहे, कारण की दुसऱ्या नियमांतर्गत रेशन कार्डमुळे ऐंशी टक्के महिला या अडचणीमध्ये येणार आहेत. तिसरा नियम जो आहे तो पन्नास टक्के महिलांसाठीच आहे, ज्यामध्ये पन्नास टक्के महिलांचा प्रॉब्लेम येईल. पण चौथा नियम हा शंभर टक्के महिलांच्या अडचणीचा ठरणार आहे. तिसरा नियम हा पॅन कार्डचा आहे. ज्या महिलांनी पॅन कार्ड काढलं आहे, पॅन कार्ड असणाऱ्या महिलांसाठी हा दुसरा नियम आहे. त्यामुळे पॅन कार्ड असणाऱ्या महिलांनी हा दुसरा नियम पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात त्या ठिकाणी बंद करायचा नाही. आणि शेवटचा चौथा नियम हा बँक खात्याचा आहे. पहा, बँक खात्याचा नियम असल्यामुळे सगळ्या महिला सगळ्या महिलांना हा नियम पाळण्या बंधनकारक आहे, कारण की चौथा नियम जर तुमच्याकडून मोडण्यात आला, चौथ्या नियमाचं पालन करताना तुम्ही जर आढळले नाही तर तुमचा लाभ तर बंद होईलच, पण तुमचे मागचे सगळे पैसे देखील वसूल होऊ शकतात. त्यामुळे चौथा नियम हा अतिशय भयंकर आणि अतिशय कडक असणार आहे. आता सगळ्या नियमांची माहिती आपण घेतोय आणि त्यानंतर कोणते कागदपत्र सरकारने तुम्हाला जमा करायला सांगितले त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेतोय. आता लक्ष द्या, पहिला नियम ज्यानुसार तुम्हाला आर्थिक लाभ वितरित केला जाईल, ज्यामध्ये बहुतांश महिलांना विशेष अडचण येत नाही. आता पहा, पहिला नियम हा आधार कार्डाचा आहे. ज्या भगिनींकडे आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी हा नियम लागू होईल. दुसरा नियम जो आहे तो रेशन कार्डाशी संबंधित आहे. तुमच्या कुटुंबात जर रेशन कार्ड असेल तर हा दुसरा नियम तुमच्यासाठी आहे. प्रत्येकाकडे रेशन कार्ड आणि आधार कार्ड असूनही कोणत्या अडचणी येतात आणि त्यामुळे लाभ का थांबवला जातो हे लक्षपूर्वक समजून घ्या. तिसरा नियम पॅन कार्डचा आहे आणि चौथा नियम तुमच्या बँक खात्याशी संबंधित आहे. हे सर्व तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. पहिला नियम जर आपण पाहिला तर आधार कार्डासंबंधित अनेक समस्या शासनाच्या निदर्शनास आल्या आहेत. आधार कार्डावर चुकीची नावे आहेत, आधार कार्डावरील जन्मतारखा महिलांनी बदलल्याचे सरकारच्या लक्षात आले आहे किंवा अनेक महिलांचे बँक खाते आणि आधार कार्डावरील नावे जुळत नाहीत. उदाहरणार्थ अनेक महिलांचे माहेरचे नाव आधार कार्डावर आहे परंतु बँक खात्यावर पतीचे नाव आहे. अशा प्रकारच्या सर्व महिलांचे लाभ थांबवले जातील. हा झाला पहिला महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर दुसरा नियम रेशन कार्डाचा आहे. रेशन कार्डाचा नियम असा आहे की महिलांनी रेशन कार्डाची केवायसी पूर्ण केलेली नाही. सरकारने अनेक वेळा निर्देश दिले होते की तुम्ही रेशन दुकानामध्ये जाऊन कुटुंबातील सर्व सदस्यांनी फोर जी पॉस मशीनवर अंगठा ठेवून रेशन कार्डाची केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तिसरा नियम पॅन कार्डशी संबंधित आहे. ज्या महिलांनी पॅन कार्ड काढलेले आहे त्यांच्यासाठी हा नियम अत्यंत कठोरपणे लागू केला जाईल. ज्या महिलांनी पॅन कार्ड काढले आहे आणि ते पॅन कार्ड आधार कार्डाशी जोडलेले आहे, त्यांचा आधार क्रमांक सरकारकडे उपलब्ध असल्यामुळे त्या आधार क्रमांकावरून पॅन कार्डची माहिती मिळवली जाईल. या पॅन कार्डच्या आधारे त्यांच्या खात्यात किती पैसे जमा होतात आणि किती व्यवहार होतात याची संपूर्ण माहिती सरकारला मिळेल. यावरून तुमचे उत्पन्नाचा पूर्ण अंदाज सरकारला लगेच समजेल. परिणामी तुमचे उत्पन्न सरकारच्या लक्षात आल्यास तुमचा लाभ स्थगित बंद केला जाईल. चौथा नियम म्हणजे तुमच्या बँक खात्याचा आहे. बँक खात्यात किती रक्कम शिल्लक ठेवलेली आहे. बऱ्याच महिला काय करतात, हप्ता जमा झाला की लगेच काढून घेतात, त्या किमान शिल्लक रक्कम ठेवत नाहीत. जी किमान अनिवार्य रक्कम शिल्लक म्हणून ठेवायची असते ती ठेवली जात नाही आणि या कारणामुळे तुमच्या लाडक्या भगिनींना आता समस्या येऊ शकते. तसेच तुमचे आधार कार्ड बँकेला संलग्न आहे का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा यात समाविष्ट आहे. आता पहा, हे झाले चार नियम सरकारकडून. आता कोणतं कागदपत्र मागवण्यात आलं आणि ते कुठे सादर करायचे, केवायसीचा काही नियम आता पाहून घ्या. पहा, सरकारने काय केलं किंवा ही तारीख ही अठरा नोव्हेंबर पर्यंत निश्चित करण्यात आली होती. मग त्या तारखेपर्यंत जवळपास पन्नास टक्के लाडक्या बहिणींची केवायसी झाली. सरकारच्या लक्षात आलं की केवायसी बऱ्याचशा महिलांची झाली नाही आणि मग त्यामुळे सरकारने निर्णय घेतला, तारीख वाढवली. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख वाढवून देण्यात आली. पण त्याचबरोबर आता एक मोठा प्रॉब्लेम होता ज्याच्यामुळे महिला केवायसी करत नव्हत्या, तो म्हणजे त्या महिला अनाथ होत्या.
ज्या महिलांचे पती वारले होते किंवा त्यांचे घटस्फोट झाले होते किंवा ज्यामुळे त्यांचे वडील हे वारले होते, ज्या महिला अविवाहित होत्या त्यांचे जर वडील वारले असतील तर त्यामुळे त्यांना केवायसी मध्ये दुसरा आधार नंबर कोणाचा द्यायचा याविषयी खूप अडचणी येत होत्या याविषयी खूप अडचणी येत होत्या. मग त्या अडचणींवर मात करण्यासाठी या जी आर वर जी आर मध्ये एक महत्वाची एक सूचना देण्यात आली की ज्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम अशा पद्धतीचा असेल, एकतर त्यांनी ते कागदपत्र, जे कागदपत्र म्हणजे तुमच्या वडिलांचे पतीचे मृत्यूपत्र किंवा माननीय न्यायाधीशांचे कागदपत्र, जे तुमची ती परिस्थिती म्हणजे तुम्ही पतिविरहित आहात किंवा घटस्फोटित आहात किंवा अनाथ आहात हे सिद्ध करेल. या कागदपत्राची प्रत आता तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे जमा करायची आहे. त्यानंतरच तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण होईल. जर हे केले नाही तर तुमचे कोणतेही हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये एक बदल झालेला आहे. म्हणजे जर तुम्ही वर सांगितलेल्या अटीमध्ये जर अडकत असाल तर तुम्हाला ते कागदपत्र लवकरात लवकर जमा करण्याचं सांगितलेलं आहे आणि केवायसी एकतीस डिसेंबर आधी पूर्ण करण्याचं सांगितलेलं आहे. तर तुमचं या नवीन निर्णयावर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले कमेंटच्या माध्यमातून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.